आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त प्रति शिर्डी मानल्या जाणाऱ्या नागपूरमध्ये साई मंदिरामध्ये भक्तांनी अलोट गर्दी केलेली आहे. तर साई मंदिरामध्ये फुलांची विविध आरास सुद्धा करण्यात आलेली आहे. तर ही आरास सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. नागपूरमधील विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरामध्ये करण्यात आलेल्या या सजावटीचं सगळेच जण कौतुक करतात. तर याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
आज गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा निमित्त बघितलं असेल तर हिंदू संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे महत्त्व आहे. त्या निमित्ताने जर बघितलं असेल तर नागपुरातील साई मंदिरा येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची आहे ती गर्दी पाहायला मिळत आहे. प्रति शिर्डीचे मंदिर म्हणून या मंदिराकडे बघितलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जे आहे ते गुरुपौर्णिमा निमित्त मोठ्या प्रमाणात जे आहे ते महिलांची, त्यासोबत पुरुषांची, त्यासोबतच युवकांची सुद्धा इथे गर्दी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर या साई चरणी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात भक्त येत असतात आणि आपले मनोकामना आहेत ते मागत असतात. यंदा जरी बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते या मंदिरामध्ये आज सकाळपासून जे आहे ते गर्दी पाहायला मिळत आहे. त्यासोबतच बघितलं असेल तर या मंदिराला प्लास्टिकचे फुलं आहेत, जे वेगवेगळे आर्टिकल जे फुलं आहेत त्या फुल फुल फुलांची सुद्धा आरस जे आहे ते या मंदिरात जे आहेत ते करण्यात आलेले आहे. आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात जे इथं भक्त आहेत त्या भक्तांसोबत आपण संवाद साधूया. काय सांगाल, आज आपण शिर्डीच्या मंदिरात इथे आलेले आहात, काय साई चरणी आपण प्रार्थना करणार आहात?
आज गुरुपौर्णिमाचा मोठा पर्व आहे आणि आमचे गुरुदेव साईबाबा आहे. तर साईबाबांना मी एकच प्रार्थना करेल की सर्व जगात सुखशांती राहो, आपल्या महाराष्ट्रात शेतकरी चांगला राहो, हीच साईबाबाची आणि प्रार्थना आहे माझी.
आपण बघू शकता की महाराष्ट्र सुख समृद्धी राहो, शेतकरी सुख समृद्धी राहो, हीच प्रार्थना जी आहे ती या भाई साई भक्ताकडनं या साई चरणी होताना आपल्याला दिसत आहे. तेजस मोहतुरे, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.